जागा आहे तर त्याच्यातल्या पण 50% जागा रिक्त ठेवायच्या झाल्या तर कमीत कमी त्यांना फक्त 200 जागा भरता येणार आहे आणि 200 जागा राखीव ठेवायच्यात. परंतु हे आम्ही ओगमी आम्ही संघटना म्हणून किंवा आम्ही कर्मचारी म्हणून मागणी करत नाही, तर हे शासन निर्णय हे महापालिकेने ठराव केलेला आहे. त्या ठरावाच्या आदेशाने आणि नियमानुसार असं हे जागा रिक्त भरती बघू शकत नाही किंवा आम्हाला कोणी घेऊ शकत नाही. आमचा परिवार हा रस्त्यावर येण्याची वेळ आता आमच्यावर आलेली आहे. आणि ठाणे महानगरपालिकेत आम्ही येत्या 22 तारखेला दुपारी 3 ते आणि वैद्यकीय विमा पॉलिसी 5 लाखापर्यंत हे आमच्या फक्त 5 मागण्या आहेत. आम्हाला ठाण्यामध्ये कुणावरही विश्वास नाही. कर्मचारी म्हणून आम्ही फक्त आमदार संजय केळकर साहेब आश्वासन दिले तर आम्ही ते मान्य करू शकत नाही किंवा आम्ही हे आंदोलन माघारी घेऊ शकत नाही. आमची साहेब विनंती अशी आहे की डाटा एंट्री ऑपरेटर आपल्या आस्थापनेवर आहेत, त्यांचा पगार 35,000 आहे. नियमानुसार त्यांना फक्त 10% ठेकेदाराचा पैसा आहे त्याच्यामध्ये, पण आम्हाला आता फक्त 17,000 पगार दिला जातो. म्हणजे जर 35,000 पगार असेल त्यातले 10% फक्त 3,500 ठेकेदाराला नियमानुसार आहे, परंतु
आज एवढा धोधो पाऊस पडताना देखील जवळजवळ 125 ते 150 नागरिक जे आहेत ते या जनसंवादाला आले होते. अगदी नोकर भरती जी महापालिकेमध्ये आहे निरनिराळ्या भागामध्ये, किंवा सफाई कामगारांचा वारसा हक्काचा आहे, प्रसारिका ज्या आरोग्य खात्यामध्ये काम करणारे आहेत, निरनिराळ्या ठिकाणी जे ऑपरेटर्स काम करणारे आहेत, अशा अनेक जणांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन लोक आले होते. काही पुनर्वसनाच्या फसवणुकीच्या केसेस होत्या, काही पोलीस स्टेशनच्या संबंधी होत्या आणि सर्व भागामधनं या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही आता गेली 6 महिने हा जनसंवाद कार्यक्रम करतोय. बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांचे प्रश्न देखील ऑन the spot संबंधितांशी बोलल्यामुळे आणि त्याचा फॉलोअप देखील करत असल्यामुळे सुटतात. आणि केवळ ठाण्यातूनच नाही तर ठाण्याच्या बाहेरून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यामुळे लोक येतात. आमचं हे काम आहे, रामभाऊ म्हाळगींच्यापासून हे काम जे आहे ते आम्ही करत आलेले आहोत आणि त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून हा जनसंवादाचा कार्यक्रम हा पुढच्या काळामध्ये देखील चालू राहणार.
या कार्यक्रमामध्ये पाण्याच्या समस्येच्या विषयी आपल्याला
पाण्याच्या जवळजवळ 5 विभागामधनं समस्या आल्या आणि दर सोमवार शुक्रवार पाण्याच्या संबंधामध्ये आम्ही निरनिराळ्या भागातल्या समस्या सोडवत असतो. अनेकांच्या समस्या सुटलेल्या देखील आहेत, पण या पाचही विभागाच्या समस्यांच्या करता आता बुधवारी संबंधित अधिकारी त्या त्या भागामधले तिकडे भेट देतील आणि काय नेमकं तिथे अडचण निर्माण झालेली आहे, का पाणी पोचत नाही आहे किंवा फोर्स नाही आहे का काही गडबड आहे त्या वाहिनीमध्ये, हे प्रत्यक्ष तपासणी करून आणि मग शुक्रवारी ते सांगतील. आणि मला वाटते अशा पद्धतीनेच सहकार्यातून, समन्वयातून आणि वेळ पडली तर संघर्षातून जनतेचे प्रश्न सोडवणं हा आमचा मुख्य अजेंडा असणार. संवाद कार्यक्रम सुरू झाल्यापासून मला सांगायला आनंद वाटतो, समाधान वाटतं की फॉलोअप केला तर प्रश्न सुटत असतात आणि 50% जास्ती लोकांचे विषय जे आहेत ते आतापर्यंत कंप्लीट मार्गी लागलेले आहेत. मला वाटतं म्हणूनच एक दुसऱ्याला सांगितलं जातं आणि त्याच्यामुळे तर मुंबईचेही काही वेळेला लोक येतात, या सगळ्या ग्रामीण भागातलेही लोक येतात आणि खरं म्हणजे हेच एक समाधान आहे की त्याचा सातत्याने फॉलोअप करणं, जे अधिकारी अयोग्य पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना ठिकाणावर आणणं आणि योग्य पद्धतीने त्यांच्याकडनं न्यायाने काम करून घेणं. मला वाटते शेवटी लोकांचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे. सामान्य माणसाचे प्रश्न हे छोटे आहेत, परंतु त्याच्या दृष्टीने हे फार मोठे आहेत आणि त्याच्यामुळे छोटे छोटे प्रश्न देखील त्याला फार महत्त्वाचे वाटत असतात आणि ते पुढच्या काळामध्ये देखील उरलेले जे आहेत ते फॉलोअपच्या माध्यमातून सुटत राहणार आहेत याचा मला विश्वास आहे. आणि जनतेला घेऊनच लोकसहभाग, लोक चळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीवर आधारितच आम्ही हे काम जे आहे ते पुढच्या काळात देखील करत राहू.